मागील काही दिवसांपासून hatkanagale loksabha मतदारसंघात इंडिया आघाडीतून jayant patil यांचे चिरंजीव आणि राजारामबापू पाटील सहकारी कारखान्याचे अध्यक्ष pratik patil यांच्या उमेदवारीची चर्चा होती. त्यादृष्टीने जोरदार हालचाली सुरू होत्या. jayant patil यांनीही लोकसभा मतदारसंघात चाचपणी केली होती. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्ष आणि चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला मिळाले. त्यानंतर जयंतराव राज्यभर दौरे करीत असल्याने प्रतीक यांच्या लोकसभा निवडणुकीची मोहीम थंडावली आहे. राष्ट्रवादीतील काही नेत्यांकडूनही याबाबत नो कॉमेंट्स म्हणून प्रतिक्रिया दिली जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार असल्याचे संकेत आहेत. तीन महिन्यांपूर्वी जयंत पाटलांचे चिरंजीव pratik patil हे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा चांगलीच रंगली होती. त्यादृष्टीने jayant patil आणि त्यांच्या टीमकडून मतदारसंघात दौरे करून नेते आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. pratik patil यांच्या नावाची चर्चा हातकणंगलेमध्ये जोर धरू लागताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांची कोंडी होण्याची चर्चाही सुरू झाली होती. या दरम्यान साखर कारखान्यांचा हंगाम सुरू झाल्याने स्वाभिमानीने आंदोलनाचे अस्त्र उगारले. ऊसदरासाठी धग देत स्थापन झाल्यापासून प्रथमच राजारामबापू कारखाना एक दिवसासाठी बंद पाडला. यावरही अध्यक्ष या नात्याने pratik patil यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. काही कारखान्यांनी ऊसदराची कोंडी फोडल्याचा राजू शेट्टी यांचा दावा आहे. ऊस उत्पादकांच्या ताकदीवर मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी पुन्हा एकदा तयारी चालवली आहे. ऊस उत्पादकांची मोठ बांधून हातकणंगलेतून रणशिंग फुंकले आहे. परंतु भाजप आणि इंडिया आघाडी शेट्टी यांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवून असल्याने pratik patil यांच्या उमेदवारीची चर्चा विरली आहे. इंडिया आघाडीतून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनीच pratik patil यांच्या नावाला दुजोरा दिला होता. त्याचवेळी हातकणंगलेतील सहा विधानसभा मतदारसंघांतून राष्ट्रवादीकडून गोपनीयरित्या चाचपणी करण्यात आली होती. यामध्ये pratik patil नंबर एकला असल्याचे दिसून आले. इस्लामपूर, शिराळा मतदारसंघात pratik patil यांनी पक्षबांधणीसाठी काही नवीन निवडीची चाचपणी केली. परंतु निर्णय मात्र गुलदस्तात ठेवण्यात आला. राज्य पातळीवरील घडामोडी पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह गेले आहे. शरद पवार संकटात सापडल्यानंतर पक्षाचे नेते या नात्याने jayant patil हे खिंड लढवित आहेत. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाबाबत निर्णय दिल्यानंतर पाटील हे महाराष्ट्रातले काही जिल्ह्यांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत. jayant patil हे पक्षबांधणी आणि राज्याच्या दौऱ्यात अडकल्याने hatkanagale loksabha मतदारसंघाबाबत सर्वांनीच मौन बाळगल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळेच अचानकपणे प्रतीक यांच्या नावाची राजकीय हवा थंडावली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.